हा बघा, हा देवगड हापूस आहे आणि कर्नाटक हापूस आता ते मला देतात. हम्म, साखरेसारखा गोड. सो ही वेंगुर्ल्याची पेटी आहे आणि आपल्या पॅकेजिंग वरनं पण कळतं, जर तुम्ही पेटी घेणार असेल ना तर कळतं. तर हा आपल्या कोकणातला म्हणजे वेंगुर्ला आंबा आहे हा, आणि हा वेंगुर्ला आंब्याची पॅकेजिंग ना अशी असते. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज ना मी वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये आलेली आहे. उन्हाळा म्हटलं ना की आंबा आणि उन्हाळा असं हे समीकरण झालेलं आहे आणि आंबा हा मस्ट असतो उन्हाळ्यामध्ये आणि आंबा आलेला आहे आपल्या एपीएमसी मार्केटमध्ये, तो पण स्वस्त मस्त रेंजमध्ये सध्या झालेला आहे आंबा. आणि जर तुम्हाला हा आंबा घ्यायचा असेल तर स्वस्त मस्त दरात घ्यायचा असेल तर तुम्हाला एपीएमसी मार्केटमध्ये यायचं आहे. पण आज मी तुम्हाला एक असं गाळा दाखवणार आहे ना जो तुम्हाला प्रचंड आवडणार आहे, ज्यांच्याकडे फक्त आठशे रुपयांपासून दोन हजारच्या रेंजमध्ये तुम्हाला हे हापूस आंबे, वेंगुर्ला देवगड हापूस आंबा खरेदी करता येणार आहे. सो आज मी जाणार आहे छासकर यांच्या दुकानात आणि त्यांच्याकडनं आंबे सुद्धा खरेदी करणार आहे. सो हे सगळं आंब्याचं फळ मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याचे रेंज तुम्हाला मी दाखवणार आहे, कोणता आंबा चांगला, कोणता आंबा कोकणातला नाही, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओतून पाहता येणार आहे. त्यामुळे खरंच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. सो तुम्हाला जर ह्या गाळ्यामध्ये पोहोचायचं असेल, छासकर यांच्या गाळ्यामध्ये पोहोचायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचंय तुर्भ्याला एपीएमसी मार्केट वाशीला यायचंय आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाचशे बारा, पाचशे चौदा आणि पाचशे पंधरा हा त्यांचा मोठा गाळा आहे, तेथे भेट द्यायची. सो वसंतराव छासकर आणि यश छासकर यांचा हा गाळा आहे आणि आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडचा आंबाचा फळ बघूयात. चला या. तर आता वसंत काका आहेत, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. काका, आज मी इकडे वाशीच्या एपीएमसी मार्केटमध्ये आलेली आहे. खूप वर्ष जुनं तुमचं हे जे काही स्टॉल आहे, तुमचं जे दुकान आहे ते खूप जुनं आहे, जवळजवळ शंभर वर्ष जुनं तुमचं दुकान आहे आणि छान असे कोकणातले आंबे तुमच्याकडे दाखल झालेले आहेत आणि स्वस्त मस्त दरात आहेत. खूप स्वस्त दरात यावर्षी पेटी आहे आंब्याची. मला सांगा कोणते कोणते आंबे तुमच्याकडे आहेत आणि सगळ्यात आधी मला सांगा, शंभर वर्ष जुनं दुकान आहे, शंभर वर्ष झालेली आहेत तुमच्या दुकानाला.
आम आमचे
आधी मला हे सगळं सांगा की कसा तुमचा शंभर वर्षाचा एक्सपिरियन्स होता काका?
नाही, दुकानात आता देवगड, वेंगुर्ला, त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी सगळ्या भागातून माल येतो.
पूर्वी कशी असायची पेटी?
पूर्वी पेटी दहा पंधरा रुपयाला मिळत होती.
दहा पंधरा रुपयाला किती डझनची?
फुल पेटी
पाच डझनची?
किती किती वर्षापूर्वी ते
साडे
पण किती
पण सांगा.
साडे
वर्षापूर्वी मिळायची?
किती वर्षापूर्वी?
हे एकोणीसशे चौसष्टच्या अगोदर.
गैरसमज होईल गिरायकांना.
एकोणीसशे चौसष्ट साली दहा ते पंधरा रुपयाला पेटी मिळायची फक्त पाच डझनची. आणि आता काय भाव आहे मार्केटमध्ये?
आता बाजार सुरुवातीला स्टार्टिंगला मग दहा पंधरा अठरा वीस हजार पेटीचा बाजार आहे.
पेटी असते बरोबर.
आणि आता जो आहे म्हणजे माल भरपूर आलेले आहेत. कर्नाटक या इतर भागातले आंध्रा बिंध्राचे माल भरपूर आहेत आणि त्याच्यामुळे या मालाचे सुद्धा रेट खाली आले.
हम्म.
आता सातशे आठशे रुपयापासून तर अठराशे दोन हजारपर्यंतचे लेवल आहे.
म्हणजे सातशे आठशे ला सुद्धा पेटी मिळते, ते दोन हजारच्या भावापर्यंत पेटी आहे. आणि आपण बघूयात कोणता कोणता माल आलेला आहे मार्केटमध्ये. पण मंडळी, आंब्याची नेहमीच किंमत कमी जास्त होत असते, पण ह्या वर्षी जरा जास्तच कमी आहे असं मला कळालेलं आहे. कारण की दरवर्षी आंबा दोन हजार अडीच हजार ही पेटी असते, बरोबर? पण ह्या वर्षी जरा आठशे आठशे पर्यंत भाव गेलेला आहे. सो खूपच कमी झालेला आहे भाव. अं,
जे आठशे रुपये डन होते ते आता आठशे रुपयाला पेट्या झाले.
हो ना, आठशे रुपये डझन होते, आता आठशे ला पेटी झाली.
एक महिन्यामध्ये बाजारभाव आहे ना मोठ्या प्रमाणात घसरले.
हम्म.
त्याच्यामुळं आता पेटी जे आठशे रुपये डझन आंबे होते ते आता जवळजवळ पेटी बाराशे रुपयापर्यंत भेटायला लागले.
हम्म.
इतका फरक जाणवला गेला.
हो का?
हो, त्याच्यामुळं बाजार खूपच ढासळले गेले आणि कॅनिंग चालू झाल्यामुळे तरी थोडाफार माल कमी झाला आणि त्याच्यामुळं अ, जाग्यावर माल तिथे चांगल्या भावात कॅनिंगमध्ये जातो आणि त्याच्यामुळं इकडे आता अ, कमी प्रमाणात माल यायला लागला थोडासा, तरी पण बाजार एका डोळ्याला थोडेफार वाढतील असा
हम्म.
दुसरे पण
अंदाज आहे.
पण ह्यातला फरक कसा ओळखायचा की कर्नाटकला मधला आंबा कोणता आहे, आंध्र प्रदेश मधला कोणता आहे आणि कोकणातला कोणता आहे, हे कळतं कसं?
नाही,
म्हणजे आता दिसायला सेम असतात, बरोबर, पण ह्यातला आम्हाला फरक कसा कळणार आहे की हा आंबा कोणता आहे आणि हा कोणता आहे?
हो.
म्हणजे लोकांना जे कोकणातले आहेत ते लोक ओळखतात सुद्धा, पण जे कोकणातले नाही आहेत किंवा आउटसाइडचे लोक आहेत.
को कोकणातले बी लोक ओळखू शकत नाही असा कर्नाटकचा माल आहे.
हम्म.
हो,
हो हो
बापरे, आता मला चॅलेंज दिलाय काकांनी.
हो, नाही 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 नाही, खरंच कर्नाटकचा जो माल आहे ना आणि कोकणातला माल आहे तो शक्यतो कच्च्यामध्ये आहे ना कोणी ओळखूच शकत नाही, अलग ना.
<laughs> हा. हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि कसं होतं त्याच्यामुळे अं, भावातला जो फरक आहे, अं, म्हणजे भावातला जो फरक आहे ना तो काय होतं त्याच्यामुळं जो विकणार विकणारे जे अं, अं, चवली आहेत तो त्याचा अं, फायदा घेतात आणि त्याच्यामुळं इथे अं, कर्नाटकच्या कमी भावातला माल घेऊन हे देवगडच्या आणि वेंगुर्ल्याच्या मालांचे ना नुकसान होते.
हम्म. हम्म. हो.
हो, फ- हा फरक मोठ्या प्रमाणात पडतो आणि कर्नाटक स्वस्त पडतं
आणि
अच्छा.
आणि ही चांगली क्वालिटी असून गिरायकाला त्या पद्धतीचा चविष्ट आंबा अ, खाता येत नाही. आणि कर्नाटक फक्त दिसायला चांगला आहे, चवीला ती क्वालिटी नाही, पण त्याचं अ, फसवणूक गिरायकाची होऊ नये ना, अ, हे नुकसान होते, हा फरक पडला जातो.
खाता येत नाही आणि समजत पण. बरोबर. आणि फसला जातो माणूस त्यात. हो.
आणि को कर्नाटकच्या मालाची कटिंग ही पिवळी आहे
हम्म.
हम्म.
आणि वेंगुर्ला देवगडच्या मालाची कटिंग लाल.
ऑरेंज.
ऑरेंज आणि
ऑरेंज ऑरेंज
अरे
लालच, म्हणजे जसं की आपण हा बघूयात.
लो हो.
हा बघा, आता हा आंबा
नाही नाही, आतली कटिंग.
आतमधले कटिंग
आतली कटिंग.
आत,
आतली जी कटिंग आहे ना,
कटिंग
अच्छा, आणि बाहेरनं तर नाही
कापल्यानंतर
बाहेर
कळत,
नाही कळत तेच आहे.
हा जो आहे हा सेमच राहणार
सेम राहत, सेम.
सेम असतो का बाहेरनं सुद्धा कर्नाटका आणि वेंगुर्ल्याचा आंबा?
हो, सेम सेम. हो,
ओ, म्हणजे तुम्हाला सर्रास फसवलं जाईल.
कापल्याशिवाय कळणार नाही,
आणि खाल्याशिवाय कळणार नाही.
हो का? म्हणजे मग हो का?
खाल्ल्याशिवाय कळणार.
ओके. तर आता मला एक आंबा तर ट्राय करायचाच आहे इकडचा, कर्नाटकचा पण करायचा आहे आणि हा पण करायचा आहे, म्हणजे दोघां
हो हो
कर्नाटक आता सध्या आपल्या
आहे तुमच्याकडे
हो, कर्नाटक असेल ना, इथून घेऊन येतो.
आहे.
हा, आता हा तो दे.
हा बघा, हा बघा.
हा सुद्धा देवगड आहे, प्युअर आहे,
हा कोणता आहे? हा बघा, हा देवगड हापूस आहे आणि कर्नाटक हापूस आता ते मला देतात. हम्म, साखरेसारखा गोड.
प्युअर <laughs> एकदम भारी.
जरा.
हा, तो घ्या.
आणि हा कर्नाटक आहे,
साखरेसारखं गोड नाही.
आंबट लाग.
पचपचीत आणि खरंच पचपचीत आणि असा मजा नाहीये जे आपल्या देवगड हापूस मध्ये मजा आहे तीच. सो कर्नाटक आणि कोकण हा आंबा जर तुम्हाला असली पाहिजे असेल ना तर चासकर या काकांच्या दुकानात तुम्हाला यायचंच आहे. आणि आता आपण थोडा माल पण बघूयात कोणता कोणता आलेला आहे. आता हा आंबा कोणता आहे मला सांगा.
हे देवगडचे.
देवगड हापूस.
देवगड हापूस आहे हा. ओके. आणि कशी पेटी आहे सध्या देवगड हापूसची आपण बघू शकतो. हा देवगड हापूस आहे आणि ही कशी पेटी आहे?
ही अठराशे दोन हजार रुपये.
अठराशे ते दोन हजार, पाच डझन आंबे असतात. सुगंध पण खूप छान आहे त्याचा. आणि हा प्युअर देवगडवरनं आलेला हापूस आहे. आणि आपण कलर पण बघू शकतो किती छान आहे. आणि पॅकेजिंग वरनं पण कळतं ना कधी कधी की कोणती पेटी कोकणातली आहे आणि कोणती पेटी कर्नाटकावरनं आलेली आहे.
हो,
सो हा येस, ही आपल्या कोकणातली पेटी आहे.
वेंगुर्ल्याच्या पेट्या लांबट असतात आणि कर्नाटकच्या पेट्या चौकटी असतात.
ही देवगड, ते देवगड,
येस, ही ही देवगडची,
हे देवगड
देवगड,
ही देवगडची अशी असते का?
आणि कर्नाटक जास्तीत जास्त क्रेटमध्ये येतं.
अच्छा, ओके. आणि ही कुठची? वेंगुर्ला.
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 सो ही वेंगुर्ल्याची पेटी आहे आणि आपल्या पॅकेजिंग वरनं पण कळतं, जर तुम्ही पेटी घेणार असेल ना तर कळतं. तर हा आपल्या कोकणातला म्हणजे वेंगुर्ला आंबा आहे हा. आणि हा वेंगुर्ला आंब्याची पॅकेजिंग ना अशी असते. आणि इकडे या, देवगडचा हापूस आंबा हा असा असतो, म्हणजे चौकोनी स्क्वेअर मध्ये तुम्हाला अशी पेटी मिळते. हा देवगडचा हापूस आहे. हा बघा, हा देवगडचा हापूस आहे. हा हा पण देवगड आहे ना?
देवगड.
आणि ह्यातला वेंगुर्ला कोणता आहे?
हा बी देवगड, हा अलिबाग, हे पायरी आहे, हे केसर आहे,
ही पायरी आहे. हा, आणि हा केसर आहे. ओके. वेंगुर्ल्याचा नाही आहे आतमध्ये?
हा वेंगुर्ल्याचा आहे.
वेंगुर्ला आहे दोन्ही.
हा वेंगुर्ल्याचा आहे का? ओके. सो हा देवगड हापूस आहे, आपण बघू शकतो. हा पण किती छान असा आकार आणि किती छान सुगंधावरनच हा खूप सुंदर.
आणि केसर अशी मुर्दा ठेवले,
हे बघा, आता आपल्यासाठी एक पेटी फोडणार आहेत आणि दाखवणार आहेत. तर आता ही वेंगुर्ला पेटी ते ओपन करून दाखवणार आहेत आपल्याला. तोपर्यंत आपण हा बघूया. हा केसर आहे ना?
केशर आहे.
केशर आहे. हा कसा डझन आहे आणि कशी पेटी आहे?
तो पण केशर आहे, तो पण केशर.
तो पण केशर आहे, सगळे केशर.
हे केशर आहेत का? हे वेंगुर्ला माल.
हे वजनावरती.
ओके.
कशी पेटी आहे पण केशरची?
वजना वजना
वजनावर असतो का? ओके. कशी क- कसा किलो, कसा काय?
सत्तर अस्सी पासून ते एकशे दहा एकशे वीस रुपये किलो.
ओके, सो केशर सध्या सत्तर ऐंशी रुपये किलो आहे.
हम्म.
आणि अं, हा पायरी कसा?
पाहिलेलं कोण विचारित नाही.
<laughs> असं म्हणू नका हो, आमच्या इकडे खूप आवडीने पायरीचा आंबा खाल्ला जातो आणि आम्हाला खूप आवडतो पायरीचा आंबा सुद्धा तेवढाच.
ही बघा, ही बेटी कशी वेंगुर्ला आहे.
वा, हे वेंगुर्ला आहे. आणि हा कसा म्हणाला पेटी, सॉरी कसा किलो म्हणाला? सत्तर ऐंशी, सत्तर ऐंशी रुपये किलो,
हा हा शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. ओके सॉरी, शंभर रुपये किलो तुम्हाला मिळणार आहेत. पायरी कशी आहे
पायरी कमीत कमी मला वाटतं बारा पंधराच्या अंदाजे, बाराशे पंधराशे.
पेटी? सो बाराशे ते पंधराशेची पेटी आहे पायरीमध्ये. आणि आपण हा सगळा आंबा बघितलेला आहे सध्या एपीएमसी मार्केटमधल्या वसंतराव मारुती चासकर यांच्या दुकानातला. पाचशे बारा, पाचशे तेरा आणि पाचशे चौदा गाळा नंबरमध्ये तुम्हाला यायचंय. वसंतराव मारुती छासकर आणि यश छासकर ह्यांचा हा गाळा आहे आणि इथे तुम्ही या, मराठी माणसाकडनं आंबा खरेदी करा. आणि कोकणातला प्युअर तुम्हाला आंबा हवा असेल, जर तुम्हाला तुमच्या फसवणुकीपासून वाचायचं असेल तर तुम्हाला या गाळ्यात येऊन इथून तुम्हाला आंबा खरेदी करायचा आहे. स्वस्त मस्त दरात कोकणातला माल तुम्हाला हवा असेल आंब्याचा तर तुम्ही इथे नक्की या एपीएमसी मार्केटला आणि या गाळ्याला नक्की भेट द्या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.